तुम्ही जरी हरलात, कोणत्या गेम मधून तुम्ही आउट झालात, तर कृपया कुणीही घरी जायचं नाहीये. कारण का, एक सोनेरी संधी अशी आहे तुमच्यासाठी, जरी तुम्ही आउट झालेला असलात आणि फायनल राऊंडला एक जो शेवटचा राऊंड होतो त्याच्यामध्ये आउट झालेल्यांना पण आपण जेव्हा संधी देतो तर कदाचित ती मानाची पैठणी तुम्ही सुद्धा कुणीतरी घेऊन जाऊ शकता.
कोण आलंय बघ. शाळेला उशीर होतोय. आज कामवाली बाई पण नाही आली.
पदरावरती जरतारीचा मोर नाचरा हवा, पदरावरती जरतारीचा मोर नाचरा हवा. संसारातून वेळ काढून खेळ खेळूया नवा.
मानतेकर पैठणी घेऊन आला. वहिनी उघडताना दार रोख बक्षीस देणार.
Very good, very good, very good. पळायचं, थांबायचं नाहीये. तुमच्या हातात तुमच्या हातात गेले. हळू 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 रश्शी पार करायची. चल स्टॉप. या ताई, टाळ्या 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 टाळ्या.
आदमी बुरा नहीं मैं दिल का, रुक जा.
थांबा, सगळ्यांना घरी पाठवतो, जेवण वगैरे करून यायला सांगतो, मग तुम्ही करा. चल ready, three two one start. चार पॉइंट लिहायचे यांच्या नावापुढे, चार पॉइंट.